पीक हे 28 दिवसात झालं होतं, त्यावेळेस आपण त्याला 20-20-013चा पहिला खताचा डोस दिला होता. 20-0-13चा खताचा डोस दिल्यानंतर तर मित्रांनो, आपण आता ते कपाशी पीक आपलं 60 ते 65 दिवसात झालं, तेव्हा आपण 9-24-24चा दुसरा डोस देणार आहे कपाशी पिकाला आणि त्याच्यामध्ये 25 किलो एकरी युरिया टाकणार आहे. तर याचं कारण काय शेतकरी मित्रांनो देण्याचं, त्यावेळेस कपाशीला फुलं लागतात आणि फुलं लागल्यावरती आपल्याला ग्रीनरी पण मेंटेन करणं आहे, परत फुलगळ पण नाही झाली पाहिजे, आपलं कपाशीचं पोलन पण चांगलं झालं पाहिजे आणि आपल्याला फुलाची संख्या पण वाढली पाहिजे. ह्यासाठी आपण 9-24-24चा पण डोस घेणार आहे. आणि आता जी फवारणी घेणार मित्रांनो आपण, जवळपास आपला 45 दिवसाचं कपाशीचं प्लॉट झालेला आहे. पण यावर्षी बऱ्याचशा भागामध्ये जसे संभाजीनगर डिस्ट्रिक्ट, अदर जालना वगैरे, बुलढाणा साईड, जळगाव साईड तिकडं थोडं आहे कपाशीवरती रोखतं, पण मोस्ट ऑफ the Sambhajinagar या फुलंब्री, सिल्लोड ह्या डिस्ट्रिक्ट तहसीलमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता कपाशी पिकावरती कोणत्याही प्रकारची किडी तुम्हाला यावर्षी दिसणार नाही. म्हणजे खूप खूपच किडीच बघू शकता तुम्ही, बिलकुल कोणत्याही प्रकारची किडी आपल्या कपाशी पिकावरती दिसणार नाही. खालचे पण पानं बघा तुम्ही. नाही तर शेतकरी मित्रांनो ह्या भागामध्ये मव्याचा अटॅक इतका राहायचा की आपण म्हणजे कंट्रोल पण करू शकत नव्हतो, प्रमाणाच्या बाहेर डोस द्यायचो तरी पण कंट्रोल होत नव्हता. तर तरी पण मित्रांनो जर किडीचा अटॅक दिसत नाही आहे म्हणून तरी पण आपण असं नाही आहे की फवारणी करायची नाही, फवारणी करायची आहे आपल्याला. कारण की कसं असतं, एकदा जर किडीचा अटॅक वाढून गेला जास्त तर आपल्याला तो कंट्रोल होणार नाही. त्यामुळे आपल्याला जास्त भारी नाही पण हा आपल्या मीडियम फवारणी घ्यायची शेतकरी म्हणून, जसं की आपण प्राईड मारू शकतो, परत एक उलालाचं सिम्पली हात घेऊ शकतो याच्यावरती, परत डेनेटोफेरॉन ओशिन घेऊ शकतो आपण, टॉल्फिन पायराइड पण घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. हे जी कीटकनाशक आहे हे आपण साधे सिंपल याच्यामध्ये सध्या वापरू शकतो, कॉम्प्युटर पण मारू शकतो शेतकरी मित्रांनो आपण. कारण की जर आपण याच्यावरती फवारणी केलीच नाही शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्याचा अजून पण मूड झालेला नाही की आपण फवारणी घ्यायचीच नाही, कारण की आपल्या कापाशीवरती काही अटॅकच नाही. पण काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला कारण सांगतो फवारणी का बरं घ्यायची आपल्याला. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, हे ह्या गोष्टीसाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. हे बघा, पातं लागायला सुरुवात झालेली शेतकरी मित्रांनो. हे पातं, हे जे पातं लागतंय ना शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे पातं लागतंय शेतकरी मित्रांनो. हे पातं आपली पातामध्ये एक आळीचा प्रादुर्भाव होतो शेतकरी मित्रांनो. नंतर याच्यामध्ये आपण म्हणतो त्याला, बघा त्याच्यामध्ये आळाई पडायला सुरुवात होते आणि आपण मग नंतर आपण खूप फवारणी करण्याचा प्रयत्न करतो, पण ऐन टायमावरती आपल्याला तो कंट्रोल भेटत नाही. त्याच्यामुळं आपल्याला फवारणीमध्ये एमॅमॅक्टिन, क्लोरोप्लस सायपर, प्रोपेनो सायपर, जे हे कीटकनाशक आहे जे आपण कंटिन्यूस वापरतो 20%मध्ये, 50%मध्ये, 40%मध्ये, याचे पण आपल्याला एक सिम्पली त्याच्यासोबत हात घ्यायचा आहे, फवारणीचा एक घ्यायचं आहे. कारण की आपण ही फवारणी जर केली मित्रांनो, आता कपाशीची वेळ झालेली फवारणी सुरुवात करायची. जर तुम्ही अजून पण फवारणी सुरुवात केली नसेल तर लवकर लवकर फवारणी सुरुवात करा, फवारणी घ्या कपाशीवरती. आणि दुसऱ्या डोसाचं पण मी तुम्हाला नियोजन आणि दुसऱ्या फवारणीचं पण नियोजन देईन शेतकरी मित्रांनो. पहिल्या फवारणीचं नियोजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही हे एवढे कीटकनाशक वापरू शकता, त्याच्यामध्ये खूप जबरदस्त बाजारामध्ये. आणि अजून तुम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या चौथ्या फवारणीचे पण खूप जबरदस्त नियोजन देणार आपण याच्यामध्ये, कारण की खूप चांगले चांगले कीटकनाशक आलेले आणि आपण स्पेसिफिक रोगावरती कोणतं कीटकनाशक चालणार याचं तुम्हाला मार्गदर्शन करणार शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.